आजची आपली एकदम चटपटीत अशी रेसिपी पहा ती कोणती आहे. उन्हाळा स्पेशल, मुलांना सुट्टी आहे तर मुलांना सुट्टीत आवडेल अशी स्नॅक रेसिपी आहे. पहा ती कशी बनवलेली आहे आणि पाहू शकताय किती छान क्रिस्पी आणि आतमधून सुपर सॉफ्ट आणि तोही सॉससोबत. वाव. नवीन दिवसाची नवी सुरुवात. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपल्या किचनमध्ये काय बनणार आहे ते पहा. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, कधीही तुम्ही मुलांना ही बनवून देऊ शकता. चला तर आता वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीज पाहूया आपल्या किचनमध्ये जाऊन. तर आपण बनवतोय पहा पोटॅटो बॉल्स, मस्त लागतात क्रिस्पी एकदम. त्यासाठी इथं उकडून घेतलेले 2 बटाटे आहेत आणि आता ते मी स्मॅश करून घेते. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि लसूण घेतला आहे एकदम बारीक चॉप केला आहे, 7 ते 8 पाकळ्या आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि याच्यात बाइंडिंगसाठी मी वापरणार आहे तांदळाचं पीठ. चला तर आता हे स्मॅश करून झालं आहे, एका आपण बाउलमध्ये घेऊयात हे काढून. स्मॅश केलेला बटाटा घेतलेला आहे, तर पोटॅटो हा लसूण कोथिंबीर पण याच्यामध्ये ॲड करूयात. इथे आपल्याला 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कॉर्न स्टार्च पण तुम्ही इथे घेऊ शकता. पहा बाइंडिंगसाठी आहे, छान क्रिस्पी होतात याच्यामुळे, त्यामुळे आपण हे तांदळाचं पीठ वापरतोय. चवीप्रमाणे याच्यामध्ये वापरायचं आहे आपल्याला मीठ, लाल तिखट, मिरचीचा ठेचा घातला तरी देखील चालणार आहे. मी इथे घालते घरातलं हे लाल तिखट आहे, एक लहान चमचा. आणि इथे थोडीशी ब्लॅक पेपर पावडर आहे ती घालूयात. आता हे मी मस्त मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं तेल घालूयात. आता हे छान आपण मिक्स करून घेऊयात आणि याचे बॉल बनवणार आहोत, याचा डो बनवून. चला तर हा डो बनवून तयार होतोय तोपर्यंत इकडे मी फ्राय करण्यासाठी इथे तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. हे पहा इथे डो आपला रेडी झालेला आहे. आता आपण याचे छान असे बॉल बनवणार आहोत. तुम्हाला जो शेप हवा आहे तो देऊ शकता तुम्ही. चला आता हाताला तेल लावून घेऊया आणि बॉल बनवूयात. तर पहा आपल्याला असे लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे छान हे बॉल्स हव्या त्या शेपमध्ये आपण इथे बनवू शकतो. तर हे पहा हे मस्त पोटॅटो बॉल्स इथे आपले रेडी झालेले आहेत. असे आपण हे बॉल बनवून घ्यायचे आणि आता आपण फ्राय करणार आहोत. याच्यामध्ये आपण चीजसुद्धा घालू शकतो, आपल्या आवडीप्रमाणे आपण इन्ग्रेडियंट कमी अधिक घालू शकतो. याच्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकतो. चला कसे दिसत आहेत पहा, का नाही होणार आपली मुले खुश आणि सुट्टीचं काहीतरी मुलांना आवडता स्नॅक्स हवाच ना, तर ही डिश आजची आपली लहान मुलांसाठी स्पेशल. चला आता तेलही गरम झाले, फ्राय करून घेऊया. फ्राय करूयात मस्त क्रिस्पी होईपर्यंत, छान रंग येणार आहे. सॉस बरोबर चटणीसोबत आपण हे खाऊ शकतो. किती सुरेख दिसत आहेत पहा हे बॉल. आणि मस्त असे आपण आता गोल्डन छान करून घ्यायचे त्यांना, एकसारखे सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे छान क्रिस्पी पण होणार आहेत मस्त.
अगदी झटकीपट अशी कमी साहित्यामध्ये आणि 7 ते 8 मिनिटात होणारी ही मस्त अशी स्नॅक्सची रेसिपी कोणत्याही वेळेला बनवा, अगदी मॉर्निंगला, इव्हिनिंगला आणि केव्हाही मुलांना आवडणारच. मस्त झालेले आहेत पहा फ्राय. चला आता आपण घेऊया खायला, प्लेट सर्व करूया. मस्त तळून झालेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Crispy balls, potato balls, wow काय दिसतायत चवीला तर अफलातून. चला तर आता आपण प्लेट सर्व करूया आणि असे आपण मस्त हे मुलांना पोटॅटो लॉलीपॉप म्हणून सुद्धा देऊ शकतो आणि तेही सॉस बरोबर. पाहू शकता तुम्ही, खायला एकदम भन्नाट अशी रेसिपी आहे आणि मुलं तर खूप आवडी-आवडीने खातील. तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि याची रेसिपी अत्यंत सोपी आहे. पहा हे पोटॅटो लॉलीपॉप, पोटॅटो बॉल्स किती छान दिसत आहेत ना, पाहूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. तर तयार आहे इथे आपले मस्त पोटॅटो बॉल्स, झटपट असा स्नॅक्स. आणि तुम्हाला जर ही रेसिपी नक्कीच आवडली असेल कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपीसुद्धा नक्की ट्राय करा. मस्त पोटॅटो बॉल्स
रेडी आहेत खाण्यासाठी मस्त हे पोटॅटो बॉल्स, पोटॅटो लॉलीपॉप. तुम्हाला हे नक्कीच आवडले असतील. मला माहिती आहे तुम्ही ही रेसिपी ट्राय करणारच. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye, take care everyone.